आज आहे रक्षाबंधन, तर तुमच्या सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या सणाची सगळ्यांना खूप आतुरता असते, कारण या सणाला आपण आपल्या भावाला रक्षणासाठी आपण त्याला राखी म्हणजे रक्षासूत्र बांधतो आणि तो आपलं रक्षण करतो. तर चला इथं आज मी पण माझ्या भावासाठी छान असं छोटंसं सेलिब्रेशन करते. तर इथे एक पाट ठेवला मी, त्याच्यासमोर छोटीशी रांगोळी काढते. तर इथं बघू शकता तुम्ही, माझी खुशी आणि देविका पण माझी खूप मदत करत आहेत. तर ठीक आहे, तर आता इथं ताट सजावट करायची. तर ताटाला आधी आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायची, कारण स्वस्तिक हा शु शुभ संकेताचं चिन्ह आहे त्यासाठी. तर इथं शुभ संकेताच्या चिन्हापासूनच आपण सुरुवात करूया. तर चला आता इथं स्वस्तिक काढून घेतली. आता त्याच्यात आपण पूजेचं सामान ठेवूया. तर इथं मी अगोदर दिवा घेते. दिवा माझा खूप गरम होता, पण मला माहीत नव्हतं, तर मी ठेवायला घेतला हातला, पण चटका बसला थोडासा. नंतर इथं गंध घेते, अक्षता घेते. माझ्यापाशी बर्फी अगर पेढा काहीच नव्हतं, त्यासाठी मी इथं फक्त गोडतोंड करण्यासाठी साखर ठेवली आणि इथं मानाची दोन मुटकी ठेवली आणि राखी. तर अशा प्रकारे इथं ताट तयार झालं. आता मी माझी तयारी केली आणि अगोदर देवांना राख्या बांधून घेते. सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाला राखी बांधून घ्यायची, तर त्यासाठी मी इथं गणपती बाप्पाला आधी गंध लावला, अक्षता वाहिला, त्यांना नैवेद्य साखर दिला आणि मुटक्याने ओवाळून घेतलं, सोन्याने पण ओवाळून घेतलं आणि त्यांना अगोदर राखी बांधून घेतली. तर कोणत्याही कार्याला आपण आधी गणपती बाप्पापासून सुरुवात केली पाहिजे. तर इथं मी अगोदर गणपती बाप्पालाच राखी बांधून सुरुवात केली. नंतर मग मी बालकृष्णाला राखी बांधून घेतली, त्यांना पण त्याच प्रकारे राखी बांधून घेतली. नंतर मग स्वामी महाराजांना राखी बांधून घेतली. नंतर शिवपिंडीवर मी राखी ठेवली. तर अशा प्रकारे मी इथं सगळ्या देवांना राखी बांधून घेतली. तर सगळ्या देवांना अगोदर राखी बांधून घेतली आणि नंतर मग मी सगळ्यांना एकत्रच ओवाळून घेतलं. तर अशा प्रकारे मी सगळ्या देवांना इथं राखी बांधून घेतली. चला आता मी दर्शन करून घेते, सगळ्या देवांचा आशीर्वाद घेते, देवाकडे प्रार्थना करते. दरवर्षी माझं रक्षाबंधनचा सण असाच साजरा होऊ दे, माझ्या भावाला दीर्घ आयुष्य दे, आमचा सगळं परिवार हसत खेळत राहू दे. तर चला आता मी इथं माझ्या भावाला राखी बांधून घेते. तर इथे मी छोटासा पाट ठेवला आणि त्याच्यासमोर छोटीशी रांगोळी काढली. त्याला म्हटलं बस, तर तो मला बोलत होता कॅमेरा चालू करू नको, तर त्याला मी नाही म्हटलं, पण त्याने काही लक्ष केलं नाही. तर मोबाईल मी स्टँडला लावला आणि त्याची पूजा करून घेतली. त्याला मी अगोदर टिक्का लावला, नंतर तांदूळ अक्षदा लावला आणि त्याच्या डोक्यावर थोडासा अक्षदा टाकला आणि मुटक्याने दोन्ही दिशांनी ओवाळून घेतलं. नंतर दिव्याने ओवाळून घेतलं, त्याला साखर दिली खाण्यासाठी आणि नंतर मग मी राखी बांधली आणि ओवाळून घेतलं. इथं मी देविकाला बोलत होते, देविका काही येत नव्हती, तर बळजबरी तिला चॉकलेट दिली तेव्हा ती आली. मग तिने पण तिच्या मामाला ओवाळून घेतलं आणि राखी बांधून घेतली. तर माझी देविकाने माझं बघितलं तशा प्रकारे तिला ओवाळून घेतलं. तर तिला मी म्हणत होते ओवाळून घे, तर तिने बघा तिच्या लक्षात राहिलं होतं की मी त्याला सोन्याने टिक्का असं ओवाळून घेतलं होतं थोडंसं. मग तिने पण ते सोन्याचं ओवाळून घेतलं आणि तिला ओवाळून घेतलं. छोटी आहे पण लक्षात राहतं. मग तिने पण ओवाळून घेतलं आणि राखी बांधली. नंतर त्याला भांडू लागली, मला चॉकलेट दे, मला गिफ्ट दे. तर मग त्यांनी तिला कॅडबरी दिली आणि तिचं बघून नंतर मग खुशीने पण ओवाळलं आणि राखी बांधली. तर अशा प्रकारे आमचं रक्षाबंधनचं सेलिब्रेशन झालं. नंतर माझ्या भावाने मला गिफ्ट आणलं होतं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, त्यांनी मला साडी गिफ्ट केली होती. तर खरंच खूप छान आहे, ग्रे कलर आहे. तर मी तुम्हाला जेव्हा घालेल ना तेव्हा तुमच्यासोबत व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. तोपर्यंत मी तुम्हाला असंच दाखवते. चला आता इथं आमचा आला होता समर्थ, या दोघींचा छोटासा भाऊ. तर आता त्याला मी बोलवून आणलं, त्याला पण त्यांनी औक्षण केलं, टिक्का ते लावला आणि मग मोटक्याने ते ओवाळून घेतलं. तर बघा तो कसा बसत होता, तो काही येत नव्हता. त्याला चॉकलेट असं चॉकलेटचं भाणं करून आणलं. तो अगोदर चॉकलेट मागत होता. त्याला म्हणलं थांब तू ओवाळून घे आणि नंतर मग तुला दीदी चॉकलेट देईल. तर बघा कसं बसत होता. तर खरंच खूप क्यूट आहे. दोघी बहिणींनी आपल्या भावाला ओवाळून घेतलं. तर अशा प्रकारे बघा दोघींनी सोबतच त्याची पूजा करून घेतली, म्हणजे औक्षण करून घेतलं आणि दोघांनीच त्यांना ओवाळून घेतलं. तर मग नंतर त्यांनी राखी बांधायच्या टायमाला तो नुसतं पळतच होता, एका जागेवर काही बसत नव्हता बघा. तर त्याला मग चॉकलेट दिली तेव्हा तो बसला, तरी पण तो उठायचंच म्हणत होता, नाही म्हणत होता. तर त्यांना म्हणलं लवकर तुम्ही बांधून घ्या तो जायच्या अगोदर. मग त्याला मी चॉकलेट दिली थोडीशी खायला, तेव्हा ते बसला. तर मग खुशी पण पाटावर बसली आणि देविकाने तिला राखी बांधली. तिचं पण छान असं तिला टिक्का लावला, औक्षण केलं तिचं आणि तिला इथं राखी बांधून घेतली. हा सण फक्त बहीण भावाचा नसून तर आपण आपल्या शिष्य गुरु किंवा आपण आपल्या मुलींना सुद्धा राखी बांधू शकतात. ही एक राखी नसून तर रक्षासूत्र असतं, जे आपण आपल्या मुलांना किंवा आपल्या भावांना, तर आपण ज्याची रक्षा करतो ना त्याच्यासाठी हा रक्षासूत्र बांधला जातो. तर त्याच्यासाठीच हा राखी पौर्णिमेचा सण आहे. तर इथं मला जास्त काय माहीत नाही, पण जेवढं काही माहीत आहे ते तुम्हाला थोडंसं शेअर करते. तर आमच्या खुशीने तर साखर खाल्ली होती, तर तुम्हाला तर बोललेच होते, तिच्यात तोंड आलं. तिने जरासं काही खाल्लं की तिला असं टोचल्यासारखं होतं, तर ती रडत होती. तिला म्हटलं थांब मी तिला पाणी पाजते, तेव्हा ती शांत होईल, नंतर नाहीतर असंच रडत राहील. मग तिला मी पाणी पाजलं तेव्हा ती थोडंसं शांत झाली. तर तिला दवाखान्यात नेलं खूप वेळा, तरी तिचं काही तोंड राहीनाच झालं आहे. तर ठीक आहे जाऊ द्या. तर मग तिला पाणी पाजल्यानंतर ती शांत झाली. तर की तर देविका आमची सगळी साखर संपवून टाकत होती. तर तिला म्हटलं घे आता ओवाळून तिला. आमचा समर्थ परत आला आणि ते पण बघत होता दीदी काय करते. तर मग तिला ओवाळायच्या टायमाला तो तिला आरती देत होते, म्हणजे ह्या दोघींनी जसं केलं ते बघत होता आणि परत तो तसंच करत होता. तर इथं मग देविकाने ओवाळून घेतलं आणि खुशीला साखर दिली खायला. तर मग तिला म्हणलं आता तू राखी बांधून घे. तर इथं मग खुशीला देविकाने राखी बांधली. आता देविकाने तर खुशीला राखी बांधली, आता होती खुशी देविकाला बांधणार होती म्हणजे. तर चला आता तुम्हीच बघून घ्या खुशी कशी देविकाला राखी बांधते. तर
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना के मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
तर अशा प्रकारे खुशीने पण देविकाचं औक्षण केलं आणि तिला राखी बांधून घेतली. आता आम्ही चाललो होतो माझ्या मावशीच्या मुलीकडे, म्हणजे माझ्या मावस बहिणीकडे. तिने फोन केला होता, तिला माहीत झालं होतं भैया आला म्हणून. तर मग तिने बोललं होतं राखी बांधण्यासाठी. तर मी त्याच्या गाडीवर पहिल्यांदा बसले होते. शायनिंगची गाडी आहे, मला खूप भीती वाटत होती, पण चालवली चांगली. तर आम्ही तिथं आलो. तिचं आहे किराणाचं दुकान. तर किराणाच्या दुकानात गेले की नाही की मावशीचा लाड, घे बाई तुला काय घ्यायचं खायला. मग कुरकुरे दिले, बिस्किटचे पुडे दिले आणि मग तिला छोटंसं गिफ्ट पण दिलं. ते काय दिलं ते तुम्हाला मी नंतर सांगेल. मग दुकानातून तिच्या घरी गेलो राखी बांधण्यासाठी. तिने तिथं राखी बांधून घेतली आणि तिने तिच्यासाठी गजरे आणले होते. मग तिने एक तिला घेतला आणि एक मला दिला. खरंच बहिणीचं प्रेम ना खरंच अनमोल असतं. मला सख्खी बहीण तर नाही, पण माझ्या जेवढ्याही मावस बहीण आहेत ना, ते आम्ही सगळं खूप एकमेकींवर खरंच खूप जीव लावतात. नंतर मग आता भावाला जेवायला काय करावं म्हणून प्रश्न पडला होता. तर त्याला विचारलं काय करू, तर ते काहीच नको म्हणत होता. तर मग मिस्टर बोलले चला आपण त्याला ग्रॅप्स एम्बसीला घेऊन जाऊ. तर ठीक आहे. तर मग आम्ही आलो होतो इथे जेवण करण्यासाठी मिसळ खायला. तर आम्ही तर मग मिसळ खाल्ली. नंतर मग येत्या वेळेस आईस्क्रीम खाल्ली. तर अशा प्रकारे आम्ही आमचं सेलिब्रेशन केलं. आमचं तर झालं होतं, पण देविकाच्या पप्पाचं राहिलं होतं. आणि काल शनिवार असल्यामुळं काल जास्त वेळ काही मुहूर्त नव्हता, दीड वाजेपर्यंतच होता आणि त्या टायमाला ते ऑफिसला होते. तर मग दुसऱ्या दिवशी आम्ही म्हणजे रविवारच्या दिवशी त्यांच्या आईकडे गेलो राखी बांधण्यासाठी. तर अगोदर त्यांच्या बहिणीच्या इथं गेलो. मग तिथं त्यांनी सगळ्यांनी त्यांना राखी बांधून घेतली आणि त्यांचं गिफ्ट जे आहे ते देऊन टाकलं. आता त्यांचं झाल्यानंतर आमची खुशी बसली. तर खुशीला पण सगळ्यांनी राखी बांधून घेतली. तर आमची खुशी अगोदर बसत नव्हती, नंतर बसली. तिला पण अगोदर चॉकलेट दिली होती खायला, म्हणून ती एवढी शांत बसली. तर मग देविका तर काही बसत नव्हती, तर मग ठीक आहे जाऊ द्या. तर त्यांनी सगळ्यांनी खुशीलाच राखी बांधून घेतली आणि त्यांच्यासोबत पण त्यांनी रक्षाबंधनचा सण सेलिब्रेशन केला. मग नंतर आलो आम्ही त्यांच्या आईच्या घरी. मग त्यांच्या पण तिथं बहिणीने त्यांना राखी बांधून घेतली, ओवाळून घेतलं. मग नंतर त्यांच्या आईने पण त्यांना ओवाळून घेतलं. तर इथं त्यांनी बहीण भावांनी तिथं पण त्यांनी छान असं सेलिब्रेशन केलं. नंतर मग इथं खुशीला म्हणत होते तुझ्या पप्पाला तू राखी बांधून घेते. तर ह्या दोघींनी पण त्यांच्या आजोबासोबत छोटंसं सेलिब्रेशन केलं. दोघींनी त्यांनी राखी बांधून घेतली. देविकाच्या बाबांनी त्यांना त्यांचं गिफ्ट देऊन टाकलं. नंतर मग मी पण त्यांना ओवाळून घेतलं. मग आमच्या दादांना मी पण राखी बांधली आणि मग माझ्या खुशीने आणि देविकीने न सांगता त्यांचं दर्शन घेतलं. तर अशा प्रकारे नातीने त्यांच्या आजोबासोबत असं छोटंसं सेलिब्रेशन केलं. तर बघा तुम्ही.
तर अशा प्रकारे खुशीने देविकाने त्यांच्या बाबासोबत छोटंसं रक्षाबंधनचा सण साजरा केला. तर ह्यावेळेस तिच्या पप्पांना पण त्यांनी राखी बांधून घेतली, कारण दरवेळेस त्यांना समजत नव्हतं, छोट्या असायच्या म्हणून. तर मग ह्यावेळेस त्यांच्या आजीसोबत खुशीने पण तिच्या पप्पाला राखी बांधून घेतली आणि ओवाळून घेतलं. तर बघू शकता तुम्ही, ती जसं सांगाल तसं करत होती. तर तिने तिच्या पप्पाचं औक्षण केलं आणि राखी बांधली.
एहसास।
खुशीने तर बांधून घेतली होती. देविकाला बोलत होती बांध, पण ती काही बांधत नव्हती, पण तिला बळजबरी केली. मग नंतर तिने केलं, पण कसं केलं तर तुम्ही बघा. तिच्या पप्पाला डोळ्याच्या वरतीच टिका लावून दिला. तिचा काही मूड नव्हता, पण खुशीचं बघून तिला वाटलं पप्पा तिला पण गिफ्ट देईल, त्यासाठी तिचं बघून मग तिने पण ओवाळलं. तर असं झालं आमचं रक्षाबंधनचा छोटासा सेलिब्रेशन. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा.